ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. रिगल कॉलेज शृंगारतळीमध्ये प्रवेश प्रक्रियेला सुरुवात. रिगल एज्युकेशन सोसायटी चिपळूण संचलित रिगल कॉलेज शृंगारतळी या महाविद्यालयात चालू शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीससाठी विविध अभ्यासक्रमाची प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे.
यामध्ये पंचतारांकित हॉटेल्समध्ये शंभर टक्के नोकरीची हमी देणारा हॉटेल मॅनेजमेंट डिग्री व डिप्लोमा कोर्स, मॅनेजमेंटच्या शिक्षणाची संधी देणारा B B A Bachelor of Business Administration course, I T सेक्टरमध्ये विविध जॉबची संधी देणारे B C A Bachelor of Computer Application व C O P A Computer Operator and Programming Assistant हे कोर्सेस उपलब्ध आहेत. बी सी ए या कोर्सला प्रवेश घेण्यासाठी बी सी ए प्रवेश प्रक्ष परीक्षा अनिवार्य आहे. यासाठी अर्ज करण्याची अंतिम मुदत तीस एप्रिल दोन हजार चोवीस आहे. सदर अर्ज रिगल कॉलेज शृंगारतळी येथे मोफत भरून मिळत आहे. याबरोबरच फॅशन इंडस्ट्रीजमध्ये करिअरची संधी देणारा फॅशन डिझायनिंग डिग्री व डिप्लोमा कोर्स, रुग्णांची सेवा घडवणारा व सुसज्ज हॉस्पिटलमध्ये नोकरीची संधी देणारा नर्सिंग कोर्स, तसेच एम एस ई बीमध्ये नोकरीची संधी देणारा डिप्लोमा इन इलेक्ट्रिशियन कोर्सची देखील प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. पॅरामेडिकल काउन्सिलिंगची मान्यता असलेला डी एम एल टी हा दोन वर्ष कालावधीचा कोर्स उपलब्ध आहे व संस्कृत या देवभाषेचा प्रचार व प्रसार व्हावा म्हणून संस्थेने बी ए संस्कृत विशारद हा अभ्यासक्रम सुरू केलेला आहे. एका वर्षामध्येच नोकरीची संधी उपलब्ध करून देणारे photography, network technician, computer hardware and maintenance, digital marketing हे कोर्सेस देखील येथे सुरू आहेत. वरील सर्व कोर्सेस रिगल कॉलेज शृंगारतळी, तोहिद मॉल, गुहागर विजापूर महामार्ग, शृंगारतळी, तालुका गुहागर येथे शिकवले जाणार आहेत. या सर्व अभ्यासक्रमांच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. सर्व अभ्यासक्रमांसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा, असे आवाहन रिगल कॉलेज शृंगारतळीच्या प्राचार्या रेश्मा मोरे यांनी केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.